देवणी गाय नेमकी काय आहे, त्याच्या बाबतीत त्याचे वैशिष्ट्य काय आहे, हेच आपण आता त्यांच्या मालकाकडून जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलाय सांगा.
माझे नाव गायकवाड कार्तिक भाऊसाहेब, चाकूर तालुक्यातून आलो मी, जिल्हा लातूर.
बर, आता ही तुम्ही देवणी गाय आहे ना तुमची, ही देवणी गायचं नेमकं वैशिष्ट्य काय असते मला सांगा.
हां, वैशिष्ट्य तोंडाला असं काळा पाहिजे दोन्ही साईडकडून आणि मागं पांढरी शुभ्र पाहिजे.
हां, बर,
शेपूट मोठा, चार सड जे असतात ते समान पाहिजेत, खुरं काळे पाहिजेत, शिंगा असे टोकदार पाहिजेत, वसमान पाहिजे असे.
हां, याला ही देवणी गाय होत्या.
हां, हे नाही.
देवणी गाईचं दुधाचं प्रमाण कसं असतंय?
4 ते 5 लिटर ही काय आपली 5 लिटर देते दूध एका टायमाला.
हां, 4 ते 5 लिटर दूध देते ही. या गाईचं आता वय किती आहे?
वयचं 2.5 वर्ष.
2.5 वर्षांची आहे. याचं तुम्हाला उत्पन्न वाढीसाठी फक्त दुधावरच तुम्ही अवलंबून आहात की ब्रीडिंग पण याच्या मिळते तुम्हाला?
म्हणजे ह्याच्यापासून जे वासरं तयार होतात त्याच्यापासून पण असे वळू तयार होतात.
वळू तयार होतात, म्हणजे देवणी गायपासून जे वासरू होतात, वळू पण होतात आणि गाय पण होते.
वळू. हा.